श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जी स्त्री या वेळेत घराचा मुख्य दरवाजा उघडते तर त्या घरात लक्ष्मी धावत येते, त्या घरात अपार श्रीमंती लाभते. मध्यरात्रीनंतर चंद्राच्या प्रकाशात म्हणजेच पहाटे गुप्तपणे घरातील मुख्य दरवाजा उघडणं, घरात दिव्य शक्तींचा प्रवेश करणं. आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही विशेष वेळा, काही गुप्त नियम असतात ज्या आपल्या सुख, समृद्धी आणि प्रगतीच्या रस्त्यावर दिव्य प्रकाश आणतात. घरातील स्त्री जिच्या हातात घराची शांती, संपत्ती आणि विकास असतो, ती जेव्हा घराचा मुख्य दरवाजा या विशेष वेळेला उघडते तेव्हा घरात लक्ष्मीचं आगमन होतं. पण हे एक साधारण दरवाजाचं उघडणं नाही, तर एक गुप्त तंत्र आहे जे घरात सुख, समृद्धी आणि आर्थिक प्रगतीला आमंत्रण देतं. आज आपण या गूढ रहस्यावर प्रकाश टाकणार आहोत. चला तर सुरू करूया. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहावा यासाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. तासांची महती, दरवाजा उघडण्याची वेळ. घराच्या मुख्य दरवाजा उघडण्याची वेळ अत्यंत महत्त्वाची आहे. विशेषतः सकाळी घराच्या मुख्य दरवाजाचा उघडण्याचा योग्य वेळ लक्ष्मीला आपल्या घरात स्वागत करण्यास योग्य मानला जातो. असा विश्वास आहे की घराच्या मुख्य दरवाजाच्या उघडण्याची वेळ जेव्हा सूर्याची किरणं घरात प्रवेश करत असतात तेव्हा त्या घरात लक्ष्मीचा वास होत असतो. सकाळी सहा ते आठ या वेळेत दरवाजा उघडणे घरात समृद्धीचा संचार करते. हे लक्षात ठेवा, जर घराच्या मुख्य दरवाजाची वेळ चुकली तर घरातील सुख, संपत्ती आणि शांती कमी होऊ शकते. दोन. घराच्या मुख्य दरवाजाच्या उघडण्यामागे स्त्रीचं स्थान. प्रत्येक घरात स्त्रीला एक अत्यंत महत्त्वपूर्ण स्थान आहे. घराच्या मुख्य दरवाजाचे उघडणे स्त्रीच्या हातून होणं हे एक अत्यंत शुभ व ऐश्वर आणणारा संकेत मानला जातो. तिला जणू लक्ष्मीचे रूप मानले जाते, जी घरात शांती, सुख आणि समृद्धी आणते. आपल्याला हे समजून घ्यायला हवं की स्त्रीचं कार्य घरात काय करीत आहे यावर घराच्या प्रगतीचा व सुखाचा थेट परिणाम होतो. जेव्हा घरातील स्त्री जागरूक आणि सजग असते तेव्हा तिचं कार्य घरात दिव्यतेचा संचार करतो. घरातील मुख्य दरवाजा उघडण्याची वेळ या गोष्टीत देखील महत्त्वाची आहे.
नंबर तीन, जादुई वेळ आणि तिचे परिणाम. रात्रीच्या अंधारात यावेळी दरवाजा उघडला जातो तेव्हा घरात लक्ष्मी धावत येते. या वेळेला दरवाजा उघडणे घरातील भाग्याची दिशा बदलते. रात्र म्हणजे मध्यरात्रीनंतर चंद्राच्या प्रकाशात घरातील मुख्य दरवाजा उघडणं घरात दिव्यशक्तींचा प्रवेश करतं. या वेळेतील उघडण्यामुळे घरात एक खास ऊर्जा संचारते, जी घरातील लोकांच्या मनोबलाला उंचावते आणि त्यांना अर्थ की आर्थिक आणि मानसिक समृद्धी देते. नंबर चार, घराच्या मुख्य दरवाजाचे आणि स्वच्छतेचे महत्त्व. स्वच्छता ही घरात लक्ष्मीच्या आगमनासाठी आवश्यक आहे. घरातील मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवला जातो तर लक्ष्मीच्या आशीर्वादांचाही दरवाजाही आपोआप उघडतो. झाडे जणू एखादे पवित्र ध्वज मानले जातात, जे घरात प्रगती, सुख आणि समृद्धीचा मार्ग दाखवतात. जेव्हा घरातील स्त्री या दरवाजाचे नियमितपणे स्वच्छतेचे महत्त्व जाणते तेव्हा घरात लक्ष्मीच्या आशीर्वादाने घराला समृद्धी, शांती आणि सुख मिळवता येते. नंबर पाच, घराच्या मुख्य दरवाजाला वास्तुशास्त्रानुसार असलेल्या विशिष्ट दिशेचे महत्त्व. घरातील दरवाजाच्या दिशेचे महत्त्व देखील अत्यंत आहे. मुख्य दरवाजा दक्षिण किंवा पश्चिम दिशेकडून उघडणे म्हणजे लक्ष्मीच्या आगमनाला आमंत्रित करतं. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा संचारते. घराच्या दरवाजाची दिशा योग्य असायला हवी, अन्यथा घरातील वाईट ऊर्जांचे प्रवेश होऊ शकतात. नंबर सहा, घराच्या मुख्य दरवाजावर पूजेचा महत्त्वपूर्ण प्रभाव पडतो. घराच्या मुख्य दरवाजावर विशेषतः सकाळी आणि संध्याकाळी पूजेचा विधी केली जाते. या पूजेविधीमुळे घरात दिव्यशक्तींचा प्रवेश होतो, जे लक्ष्मीला आकर्षित करतात. नियमित पूजा व तंत्र घरातील सुख, शांती आणि समृद्धीला नवा आकार देतात. नंबर सात, घरात आणलेली विशिष्ट वस्तू आणि त्याचा प्रभाव. घराच्या मुख्य दरवाजाशी संबंधित काही विशिष्ट वस्तू देखील लक्ष्मीच्या आगमनात मदत करतात. या वस्तूंमध्ये विविध पूजा सामग्री, ताम्रपत्र, साखरेचे शंकरपत्र वगैरे समाविष्ट आहेत. या वस्तू घराच्या दरवाजाच्या अगदी जवळ ठेवल्या जातात, ज्यामुळे घराच्या दरवाजाच्या उघडण्यात दिव्यशक्तींचा प्रभाव अधिक वाढतो. नंबर आठ, घरात ज्या महिलांची दिनचर्या व्यवस्थित असते, ज्यांच्या घरात चुकता चुकता लक्ष्मीचे आगमन होऊ शकते. मुख्य दरवाजा खुला करताना आणि घराची स्वच्छता करताना आस्था दाखवत असताना त्या घराच्या लोकांचं भाग्य सहज व सकारात्मक दिशेने वळतं. आपल्या घरामध्ये लक्ष्मीचे आगमन होईल का नाही हे फक्त घरातील स्त्रीच्या कार्यावर आणि घरातील व्यवस्थेवर अवलंबून आहे. हे एक अत्यंत गूढ आणि रहस्यमय तत्व आहे, ज्याला थोडं लक्ष देऊन योग्य वेळ आणि स्वच्छतेसह घरात अन्न, धन आणि सुखाची प्राप्ती होऊ शकते. घरात लक्ष्मीचे स्वागत करा आणि समृद्धी आणि सुखाच्या प्रवासावर चला. नंबर नऊ. मुख्य दरवाजाचे उघडणं. महिलांच्या हातून घराच्या मुख्य दरवाजाचे उघडणं आणि त्याचा घरावर सकारात्मक प्रभाव यामध्ये एक रहस्यमय पुराणकथाही आहे. प्राचीन भारतात ज्या घरातील स्त्री सकाळी मुख्य दरवाजाचं उघडणं एक पवित्र कृत्य मानलं जात होतं. अशी मान्यता होती की जेव्हा घरातील स्त्री दरवाजा उघडते तेव्हा ती समजली जात होती की ती लक्ष्मीची प्रतिमा उचलत आहे आणि घरात प्रगती, ऐश्वर आणि संपत्तीला आमंत्रण देत आहे. इतिहासानुसार प्राचीन काळी अशा स्त्रीला एक धार्मिक आणि गूढ शक्तींचा आशीर्वाद मिळत असे, ज्यामुळे तिच्या घरात प्रगती होण्याचा मार्ग सहज आणि निश्चित होत असे. परंतु हे कृत्य सर्वत्र एक गूढ परंपरा म्हणून स्थान घेतं आणि आज देखील अनेक घरांमध्ये या परंपरेला खूप महत्त्व दिलं जातं. नंबर दहा. खूप मुख्य दरवाजाच्या उघडण्यामध्ये लपलेले तंत्र. घराच्या मुख्य दरवाजाचे उघडणं केवळ एक शारीरिक कृत्य नाही, तर त्यामध्ये एक गूढ तंत्र आहे जे आपल्या अचेतन मनाशी जोडलं जातं. अनेक तंत्रज्ञ असा विश्वास ठेवतात की जेव्हा दरवाजा उघडला जातो तेव्हा एक गुप्त ऊर्जा घरात प्रवेश करते. ही ऊर्जा घराच्या प्रत्येक कोपऱ्यात, प्रत्येक खोलीत आणि प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात समृद्धी आणि शांतीचे वातावरण निर्माण करते. प्राचीन तंत्रज्ञानानुसार घराच्या मुख्य दरवाजाचे उघडणं एखाद्या गुप्त यंत्रसामग्रीप्रमाणे कार्य करीत असतं, ज्यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते आणि घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. ही ऊर्जा घराच्या प्रत्येक कोपऱ्यातून प्रवेश करताना घरातील वातावरणात एक अद्भुत बदल घडवते, ज्यामुळे संपत्ती आणि सुखाचा प्रवाह सुकर होतो. नंबर अकरा. घराच्या दरवाजावर रांगोळी. घराच्या मुख्य दरवाजावर रांगोळी किंवा ठिपक्यांचे आकर्षक डिझाईन हे केवळ सौंदर्यासाठी नाही, तर ते लक्ष्मीच्या आशीर्वादाच्या मार्गाला खुलं करतात. या डिझाईन्समध्ये असलेल्या खास कलात्मक डॉट्स आणि रेषा जे विशिष्ट वेळेत तयार केले जातात, ते घराच्या दरवाजावर सकारात्मक ऊर्जा घेऊन येतात. हे रांगोळीचे ठिपके घरात लक्ष्मीच्या प्रवेशाचे उदा दरवाजे मानले जातात.
ह्याचं कारण असं की पुराणकथांनुसार रांगोळीचे रंग आणि रेषा घराच्या दारात लक्ष्मीचे स्वागत करतात. यामध्ये दोन मुख्य दिशाही लक्षात घेतल्या पा जातात, पूर्व आणि उत्तर. यांच्यासमोर नेहमी एक विशेष महत्त्व असतं, कारण ही दिशा लक्ष्मीच्या प्रवेशाच्या दृष्टीने अतिशय शुभ मानल्या जातात. नंबर बारा. गूढ तंत्रज्ञानानुसार तंत्रानुसार सोनं आणि चांदी दरवाजावर ठेवल्याचा प्रभाव. महिलांनी घराच्या मुख्य दरवाजावर सोनं किंवा चांदी ठेवले की त्याचा घरावर गूढ प्रभाव पडतो. खास करून चांदीचे सिक्के ठेवणे लक्ष्मीला आकर्षित करते अशी मान्यता आहे. परंपरेनुसार चांदी आणि सोनं घराच्या दरवाजावर ठेवले जातात, कारण हे मेटल्स घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर काढतात आणि घरात सुख व समृद्धीला सामोरे आणतात. हे तंत्र कधीकधी बऱ्याच घरांमध्ये खास प्रसंगी वापरले जाते. महिलांच्या काळजीपूर्वक निवडलेल्या चांदीच्या वस्तूंवर घरातील समृद्धी व ऐश्वर वाढवते. यामध्ये असं म्हटलं जातं की या धातूंच्या स्पर्शाने घरात लक्ष्मी आणि सरस्वती दोन्ही देवतांचा वास होतो. नंबर तेरा. रात्रभर मुख्य दरवाजा उघडले असल्याचा गूढ परिणाम. हे एक अत्यंत रहस्यमय आणि गूढ तंत्र आहे. काही तंत्रज्ञान तंत्रज्ञानाचा विश्वास आहे की जर रात्री घराचा मुख्य दरवाजा उघडला गेला आणि तो संपूर्ण रात्रभर खुला ठेवला गेला तर ते घरात एक प्रकारची दिव्य ऊर्जा आणि गुप्त शक्तींचा प्रवेश साधतं. या ऊर्जा आणि शक्तींमुळे घरात समृद्धी आणि शांती येते आणि घरातील लोकांना एक नवा ऊर्जा मिळते. वास्तुशास्त्रानुसार रात्रभर मुख्य दरवाजा उघडून ठेवण्याने घरातील नकारात्मक शक्ती बाहेर जातात आणि घरातील सर्व वाईट ऊर्जा काढून टाकली जाते. यामुळे घराच्या दारात आणखी चांगली परिस्थिती निर्माण होऊ शकते. नंबर चौदा. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा उघडणं एक परंपरा आणि विश्वासाप्रमाणे होणं आवश्यक आहे. कोणत्याही लोकांनी घरात प्रवेश करण्यापूर्वी घराचा मुख्य दरवाजा योग्य आणि सकारात्मक ऊर्जा घेऊनच उघडला जातो. ज्या घरात ही परंपरा पाळली जाते तेथे नेहमीच प्रगती आणि समृद्धी येते. ज्यावेळी घरात मुख्य दरवाजे उघडणे लक्ष्मीच्या आगमनाच्या दृष्टीने योग्य वेळ, स्वच्छता आणि गूढतंत्रानुसार केले जातं, तेव्हा घरात लक्ष्मी, सुख, शांती, संपत्ती आणि प्रगतीचा प्रवाह सुरू होतो. हे एक अत्यंत गूढ आणि रहस्यमय तंत्र आहे, ज्यामुळे आपल्याला घरात सकारात्मक वातावरण निर्माण करण्याची संधी मिळते. या गूढ रहस्यमय मंत्राच्या माध्यमातून घरात समृद्धी आणि लक्ष्मीचे आगमन होईल हे फक्त विश्वासावर आधारित आहे.
आणि यासाठी आपल्याला या रहस्यांची अंमलबजावणी थोडक्यात साधावी लागेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.